अनेक समाजांमध्ये अशा धार्मिक समजुती की तुम्ही पक्ष्यांना धान्य टाका किंवा पक्ष्यांसाठी काहीतरी करा, त्यातून तुम्हाला पुण्य मिळेल. तर बऱ्याच वेळा धान्य वगैरे टाकलं जातं किंवा खोपे बनवले जातात घरात. पण जर तुम्हाला खरंच पक्ष्यांसाठी काहीतरी करायचं आहे, त्यांच्या फ्रीडममध्ये राहून त्यांनी काहीतरी त्यांना चांगलं वाटलं पाहिजे असं जर करायचं असेल तर झाडं लावली पाहिजे. हे नंदिनी किनारी जे झाडं लावली ते अजून खूप छोटे आहेत, म्हणजे पक्षी येतील हे आम्ही बोललो होतो, पण हे बघा लाईव्ह आपल्या डोळ्यासमोर आहे. खूप छोटे ते अजून मोठेही नाही झाले. जे मोठं झाड दिसतंय ते वडाचं आहे आणि जे छोटं झाड दिसतंय ते तर इतकं कमी उंचीचं आहे, पण तरी पक्षाला त्या झाडावर जास्त जायला आवडतं. बिल्डिंगमधल्या किंवा घरामधल्या बर्ड हाऊसेसपेक्षा त्यांना झाडांवर जास्त आनंद मिळतो. त्यांचा तो नॅचरल हॅबिटॅट आहे. त्यामुळे जर खरंच पुण्य मिळवून पुण्य मिळवण्यासाठी पक्ष्यांसाठी जर काहीतरी करायचं आहे तर झाडं लावा. ही जी परिसंस्था आहे ही वाढवा, कारण या झाडांच्या खाली कीटक असतात जे त्यांना खायला आवडतात, त्यातून त्यांना त्यांचं न्यूट्रिशन मिळत असतं आणि नैसर्गिकरित्या ते मिळत असतं. झाडं लावा, पुण्य मिळवा.